नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो उद्यापासून अखेर पीक विमा वाटपाला सुरुवात होणार आहे, म्हणजेच दोन डिसेंबरपासून. व ह्यामध्ये कुठल्या जिल्ह्यांना वाटप होणार आहे, कुठल्या जिल्ह्यांचा नंबर अगोदर आहे, कुठल्या जिल्ह्यांचा शेवटी व कुठले जिल्हे आधीमध्ये येणार आहेत, या गोष्टीचा सविस्तर आढावा व्हिडिओमध्ये केला जाईल. त्याचप्रमाणे बऱ्याच शेतकऱ्यांच्या कमेंट येत होत्या की यावर्षी आमचा आमच्या इथे पावसाचा खंड खूप जास्त असल्यामुळे, त्याचप्रमाणे अग्रिम पीक विमाच्या ह्या आम्हाला जो निधी मिळणार आहे तो आमच्या जिल्ह्याला किती कोटीमध्ये मंजूर झाला आहे व त्यामध्ये किती शेतकरी पात्र झाले आहेत, अशा शेतकऱ्यांच्या बऱ्याच मोठ्या प्रमाणात कमेंट येत होत्या. तर त्या सगळ्या गोष्टींचा सविस्तरपणे आढावा व्हिडिओमध्ये केला जाणार आहे. व या संदर्भातील जिल्ह्यानिहाय पीक विमा यादी जी आलेली आहे आपल्याकडे, त्या सविस्तर याद्यांचा उल्लेख देखील व्हिडिओमध्ये केला आहे कर मी करणार आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. त्याचप्रमाणे तुमच्या जिल्ह्यामध्ये कोणती कंपनी कार्यरत आहे, म्हणजे कोणत्या कंपनीमार्फत तुम्हाला तुमच्या खात्यावर पीक विमा मंजूर झाल्यावर जमा होणार आहे, या सर्व गोष्टीचा उल्लेख या व्हिडिओमध्ये केला जाईल. जरी या व्हिडिओमध्ये कंपन्यांचा उल्लेख केला नाही तरी तुम्हाला रकमा व किती शेतकरी पात्र आहेत लाखामध्ये हे सविस्तरपणे सांगण्यात येईल. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. लेकिन इससे पहले अगर आप चैनल पर नए हो तो मेरा नाम है सम्राट और स्वागत है आपका शेतकरी सम्राट इस यूट्यूब चैनल में. अगर आपने चैनल को लाइक, सब्सक्राइब और दबा के शेयर नहीं किया है तो वो भी कर दो. जो जो कुंडी के नीचे घंटा दिख रहा है उससे भी दबाओ ताकि नोटिफिकेशन पाओ. तो चलते हैं वीडियो करते करते हैं स्टार्ट और तुम भी कर दो व्हिडिओ को लाईक. तर बघा मित्रांनो, आता पीक विमा यादीची लिस्ट जी आहे तर आता ह्या टप्प्याअंतर्गत आठ पस्तीस लाख आठ हजार शेतकऱ्यांना सतराशे कोटी रुपयांचा आगाऊ पीक विमा म्हणजे जो मिळणार आहे त्यामध्येच आणखी वाढ करण्यात आलेली आहे व हा मंजूर झाला आहे निवडणुकीच्या अगोदरच, म्हणजे आचारसंहिता लागण्या अगोदरच या गोष्टी सर्व मंजूर झालेल्या आहेत. व यामध्ये बघा पस्तीस लाख शेतकऱ्यांना सतराशे कोटी रुपयांचा आगाऊ पीक विमा वाटप करण्याची ही मान्यता ऑफिशियली मिळालेली आहे. याचा अधिकृत जी आर समोर निघून आलेला आहे. तर बघा, महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांतील लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वि पीक विम्याची ही आगाऊ रक्कम थेट वितरित करायला सुरुवात उद्यापासून होणार आहे. ह्या गोष्टीची तुम्ही दक्षता घ्या. को कुठला जिल्हा लागणार आहे, अगोदर मराठवाड्याचा समावेश आहे. जर विदर्भवासी असतील किंवा नांदेड किंवा पश्चिम महाराष्ट्रातील शेतकरी जर व्हिडिओला बघत असतील तर तुम्हाला वेळ आहे, ही गोष्ट आत्ताच जाणून घ्या. तर त्यामध्ये आता बघा पीक विम्याची रक्कम झाल्यासंदर्भात आता एस एम एस मोबाईलवरती <clears throat> पाठवण्यात येणार आहेत. उद्यापासून तुम्ही बँक खाते किंवा तुमच्या मोबाईल नंबरवरचा एस एम एस उद्यापासून चेक करायला लागा. कुठल्या जिल्ह्यांचा ते मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर बघा त्यामध्ये आता अंतिम नि निकालामध्ये बघा, आता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे जे आता आणखीन झालेले नाहीत, पण या अगोदर जे होते एकनाथ शिंदे यांच्यामार्फत आता जे धनंजय मुंडे यांना शेतकऱ्यांना लवकरात लवकर पीक विमा वितरित करण्याची विनंती करण्यात आली होती निवडणुकीच्या अगोदर. पण आता आचारसंहितेमध्ये या गोष्टी पाहाव्या तशा तुर्तसा प्रमाणात घडलेल्या नाही. म्हणजे आचारसंहितेमध्ये कामकाज हे ठप्प होतं, कुठल्याही प्रकारचा तुमच्या खात्यावर निधी जमा झाला नाही. पण जसं ते आता आचारसंहिता संपली, आता काही दिवसात सरकारही स्थापन होईल. सरकार स्थापन होऊ नाही हो ह्या गोष्टी अगोदर मंजूर झालेल्या आहेत, म्हणून तुमच्या खात्यात उद्यापासून पीक विमा हा मंजूर होणार आहे. ह्या गोष्टीची तुम्ही दक्षता घ्या. तर त्यामध्ये आता बघा ह्या दोन तीन दिवसामध्ये बाकी जिल्ह्यांचाही येईल. त्यामध्ये आता बघा परभणी जिल्हा आहे, ह्याची दोन डिसेंबरला वाटपाला सुरुवात होणार आहे. त्यानंतर परभणीनंतर आणखी काही जिल्हे आहेत आजूबाजूचे, त्यांचाही उल्लेख करत आहे मी. परभणीनंतर हिंगोलीला पाच डिसेंबरपासून मिळणार आहे, ही गोष्ट तुम्ही लक्षात असू द्या. तर बघा आता बाकी जिल्ह्यांचा जो डाटा आहे तो मी व्हिडिओच्या मार्फत तुम्हाला सांगतो. त्यामध्ये बघा नाशिकमध्ये तीन लाख पन्नास हजार लाभार्थी शेतकरी आहेत व एकशे पंचावन्न पूर्णांक चौऱ्याहत्तर कोटी रुपये तुमच्यासाठी मंजूर झालेला आहे. त्यानंतर जळगावमध्ये सोळा हजार नऊशे एकवीस शेतकरी सॉरी एक लाख सोळा हजार नऊशे एकवीस शेतकरी व चार कोटी अठ्ठ्याऐंशी चौवेचाळीस कोटी अठ्ठ्याऐंशी लाख रुपये र ही रक्कम आहे. त्यानंतर येऊया आपण नगरमध्ये दोन लाख एकतीस हजार आठशे एकतीस शेतकरी एकशे साठ कोटी अठ्ठावीस लाख रुपये किंमत म्हणजे मंजूर रक्कम. त्यानंतर सोलापूरमध्ये एक लाख ब्याऐंशी हजार पाचशे चौतीस शेतकरी व एकशे अकरा कोटी एक्केचाळीस लाख रुपये किंमत. त्यानंतर साताऱ्यामध्ये चाळीस हजार चारशे सहा शेतकरी व सहा कोटी चौऱ्याहत्तर लाख रुपये तुम्हाला मिळणार आहेत सर्वांना. सांगलीमध्ये अठ्ठ्याण्णव हजार तीनशे बहात्तर शेतकरी व बावीस कोटी चार लाख रुपये मंजूर आहे. त्यानंतर बीड, बुलढाणा व धाराशिव ह्यांचा नंबर येतो. धाराशिवला थोडं लेट मिळणार आहे, ही गोष्ट तुम्ही लक्षात असू द्या. धाराशिव अगोदर लातूरला मिळणार आहे. तर धाराशिवसाठी चार लाख अठ्ठ्याण्णव हजार सातशे वीस शेतकरी पात्र आहेत व दोनशे अठ्ठावन्न दोनशे अठरा कोटी पंच्याऐंशी लाख रुपये तुमच्यासाठी जमा होणार आहेत. त्यानंतर बुलढाण्यामध्ये येऊया, छत्तीस हजार तीनशे अठ्ठावन्न शेतकरी व अठरा कोटी एकोणचाळीस लाख रुपये तुम्हाला जमा होणार आहेत. त्यानंतर बघा आपला परभणी, परभणीमध्ये चांगली रक्कम मिळणार आहे. चार चार लाख एक्केचाळीस हजार नऊशे सत्तर शेतकरी पात्र असणार आहेत व तुम्हाला साडेतीनशे कोटीच्या आसपास रक्कम समोर आलेली आहे निघून. तुम्हाला आता मी लॅपटॉप जर असा केला तर लाईटमुळे तुम्हाला दिसणार नाही. त्यानंतर येऊया आपण जालन्यामध्ये तीन लाख सत्तर हजार सहाशे पंचवीस शेतकरी व दोनशे साठ कोटी अठ्ठेचाळीस लाख रुपये एवढी रक्कम परभणीनंतर जालन्याला मिळणार आहे. त्यानंतर नागपूरमध्ये त्रेसष्ट हजार चारशे बावीस शेतकरी पात्र आहेत व बावन्न कोटी एकवीस लाख रुपये हे जमा होणार आहेत. नंतर लातूर, लातूरमध्ये दोन कोटी दोन लाख एकोणीस हजार पाचशे पस्तीस शेतकरी पात्र आहेत व दोनशे चौवेचाळीस कोटी सत्त्याऐंशी लाख रुपये हे मंजूर झालेले आहेत. व शेवटी येऊया आपण अमरावतीमध्ये कमी रक्कम कमी आहे, दो दहा लाख सॉरी दहा हजार दोनशे पासष्ट शेतकरी व आठ लाख रुपये तुम्हाला मिळणार आहेत. ही गोष्टी तुम्हाला कळाल्या असतील अशी आशा करतो. व एकदम शेवटी सर्वात कमी आकडा आहे कोल्हापूरकरांचा, दोनशे अठ्ठावीस शेतकरी पात्र आहेत व तेरा लाख रुपये तुम्हाला मिळणार आहेत. तर बघा तुम्ही क्लेम केले नसतील असं हे ह्यामुळेच अशा गोष्टी झाल्या. तर हे होता आजचा डाटा. तर ह्यामध्ये काही जिल्ह्यांना वाटून देण्यात आलेलं आहे, म्हणजे कंपन्या कुठल्या आहेत ते मी पुढच्या व्हिडिओमध्ये कन्व्हिन्स करेल, कारण ह्या व्हिडिओमध्ये खूप मोठा व्हिडिओ होऊन जाईल. तर ही होती बघा आजची महत्त्वाची अपडेट. तर उद्या तुमचे बँक खाते चेक करायला विसरू नका, जर परभणीवासी जर कोणी व्हिडिओ बघत असतील तर. त्यानंतर हिंगोलीकरांचा देखील नंबर लवकरच लागणार आहे. तर बाकी जिल्ह्यांचा देखील व्हिडिओमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये उल्लेख केला जाईल, तर पुढचा व्हिडिओ नक्की बघा. इथपर्यंत चॅनलला बघितला असेल, लाईक केलंच असेल अशी अपेक्षा करतो. तर चला मग घेऊया महत्त्वाची अपडेट घेऊन पुढचा व्हिडिओ. तोपर्यंत धन्यवाद.